आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. सराईत आरोपीकडून एक देशी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतुसा हस्तगत. हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मांजरी इथं एका गुन्हेगारास देशी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूससह जेरबंद करण्यात हडपसर पोलिसांना यश आलंय. चिराग संजय सर्जेराव, वय वर्ष 23, राहणार अभिलाषा हाईट्सच्या मागे, डिलाईट प्राईड म्हसोबा वस्ती, जी मॉलच्या समोर, मांजरी याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, पोलीस अंमलदार दीपक कांबळे, अभिजित राऊत, महेश चव्हाण, तुकाराम झुंजार यांचं पथक पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार महेश चव्हाण आणि अभिजित राऊत यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम संशयितरित्या कोणता तरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानं आपल्या कब्जात काहीतरी संशयित चीजवस्तू जवळ बाळगून फिरत आहे. मिळालेल्या बातमीची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांना कळवली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, दीपक कांबळे, अभिजित राऊत, महेश चव्हाण, तुकाराम झुंजार यांच्या पथकानं सापळा रचून चिराग संजय सर्जेराव यास ताब्यात घेऊन यावेळी त्याची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचा कट्टा, एक जिवंत काडतूस मिळून आलं. त्याबाबत हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 408/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 325 व महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम 37(1) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी करत आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे श्रीमती अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन पुणे श्री संजय मोगिले, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री निलेश जगदाळे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी जिल्हाधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, दीपक कांबळे, अमित साखरे, निलेश कर्वे, बापू लोणकर, अमोल दनके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे यांच्या पथकानं केली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.